नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त मजेत. जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. मी माझ्या नवऱ्याला फोन केला होता की मुलाला आणून दे, उद्या त्याची शाळा सुरू आहे, म्हणजे सोमवारीपासून त्याची शाळा आहे. तर त्याला आहे ना इथं माझ्या आज रात्रीपर्यंत त्याला इथं आणायचं म्हणजे आणायचं. इतके मोठे पैसे ते भरून त्याची शाळेचं नुकसान मला करायचं नाही. आपल्यामुळं त्या शाळेचं आहे ना नुकसान हे ते त्याचं नको, पुढं भविष्याचं नुकसान नको, म्हणून आहे ना तू इथं मुलाला आणून दे. तर आता बघू तो आणतोय का नाही. आणला आणि त्याने काही बोलला तर मी तर व्हिडिओ तर काढणारच. आणि कसं झालं आहे ना, अशी परिस्थिती झाली ना माझी, मी अशा म्हणजे व व अशा मी परिस्थितीमध्ये आहे ना, तर माझंच मला समजा नाही की काय माझ्या आयुष्यात चाललं आहे. एक दुःख संपत नाही की दुसरं येते, दुसरं दुःख संपत नाही की तिसरं समोर थांबलेलंच आहे. हे असं काय माझ्या मागं लागले ना, मला काहीच कळा नाही. होईल आज ना उद्या चांगलं होईल, मी हाच विचार करते. आज आहेत ना वाईट दिवस, उद्या चांगलं होईल, मला हाच विचार करायचा. ह्याच विचार करून मला हिंमत येते. आणि तुम्ही चांगले कमेंट्स वगैरे करतात, दिवस वगैरे घेऊ नको, लहान मुलाचा विचार कर, लहान मुलामुळं नाही का म्हणजे दोघांना पण गरज आहे असं, म्हणजे तर चांगलं वाटतं. मग मी अजून विचार करते की नाही, दोघांची पण गरज आहे मुलाला. तर मी थोडासा शांत म्हणजे असं विचार करते, मी शांत डोकं ठेवते. आता डोक्यात खूप वेगवेगळे प्रश्न असे चाललेले असतील. आता कालच मी माझ्या मम्मीच्या इथं होते, तर माझी मोठी बहीण मला खूप बोलली. म्हणजे ती तर पहिल्यापासून माझ्या म्हणजे मागच लागलेली आहे. आता पण ती बोलते आहे, पण मी जास्त लक्ष देत नाही. पण काल एकदम माझ्यासमोर येऊन मला खूप बोलली, इथनं जा, इथं नको राहू तू, तिकडं लांब कुठं बघ म्हणती, इथं नको राहू, इथं कशाला राहतेस. परत अजून खूप बोलली. आता मला तिचं ते विषय तर काढूशी वाटत नाही आहे, पण मी तेच म्हणते की घरातले म्हणजे नवराच चांगला असला तर मग असं दुसऱ्यांची म्हणजे चार जणांची ऐकायची अशी गरज पडणार नाही ना. मी त्याला हेच सांगते की तू चांगला असलं तर मला लोकांची काही बोलणं हे ते ऐकायची गरज पडणार नाही. आता नवराच चांगला नाही, नवऱ्यामुळं मला इतकं ऐकायला लागतंय. नवऱ्यामुळं मला इतकं ऐकायला लागतं, मला नवऱ्यामुळं इतकं सहन करायला लागतंय. आपला मेन माणूसच चांगला नाही तर लोकांना बोलून काय फायदा. ते आपले घरातले असू नाही ते बाहेरचे असू. ह्योच चांगला असता, माझा नवराच जर का चांगला असता तर तिथल्या तिथं मी उत्तर दिलं असतं. चला उत्तर जरी नसतं दिलं पण पहिली गोष्ट कोण काही बोललंच नसतं ना, कुणाची इतकी बोलायची हिंमतच झाली नसती. एका माणसामुळं सगळे बघितलं ना कसे फायदा उचलते, सगळे असे परिस्थितीची मजाक करतात. हां, असं नाही केलं पाहिजे. आज आहे ना माझ्यावर वाईट वेळ, उद्या येईन चांगली.
म्हणून आहे ना असं कुणावर पण हसायचं नाही आणि असं कुणाला पण काय बोलायचं नाही. आणि खूप जणांचे कमेंट्स होते, किती बोलती बाई, किती आगावे, असं तसं. तर सहन करून ते माणूस पूर्ण सहन करून, सहनशक्ती संपून, चांगलं शांत बसून मग नंतर आहे ना ते संयम तुटतो, मग माणूस आहे ना काय पण बोलतो. सगळेच किती पण गरीब असू माणूस, लहान लेकराला जरी आपण काय त्यांनी मागितलं, आपण नाही दिलं, लक्ष दिलं नाही, तर ते सुद्धा चिडतात. लहान लेकरं 1-2 वर्षाचे, मी माझ्या मुलावरून सांगते, त्यांनासुद्धा राग येतो. मग आपण तर मोठे माणसं आहेत, आपल्याला तर सगळं कळतं काय चांगलं काय वाईट. माझी तर परिस्थिती, माझ्या आयुष्यात काय चालले मलाच समजा नाही. काय म्हणजे काहीच मला समजत नाही. आता आज रात्री बघू मुलाला आण, म्हणजे मी म्हणलं आण तर हो म्हणला, जास्त काही बोलला नाही, हो म्हणला. मुलाला इथं पहिलं नीट मी त्याला आणते मुलाला, नंतर त्याला मी विचारते की तुला सोडचिठ्ठी खरं पाहिजे का तूच मला असं घाबरवतो. घाबरवायचं असेल तर म्हणून तुझा पण काय फायदा नाही त्याच्यात, माझा पण काय फायदा नाही. जे क्लिअर आहे ते तू सांग, तुला सोडचिठ्ठी पाहिजे असेल तर क्लिअर सांग. मला असं घाबरून मला धमकी देऊन काय फायदा नाही. का तर त्याचं पण बरोबर आहे ना, त्याचा पण काय फायदा नाही आणि माझा पण काय फायदा नाही, नुकसानच आहे. तू खरं जरी बोलत असेल तरी नुकसान आहे, खोटं जरी बोलत असेल तरी नुकसान आहे. जे आहे ते क्लिअर तोंडावर बोल. मी त्याला पहिलं मुलाला आणून द्या, मुलाला आणल्यानंतर मी माझ्या मुलाला माझ्याजवळ घेईल, मग नंतर त्याला त्याचं बघन मी, हावभाव त्याचे बघन, त्याचं बोलणं हे ते सगळं बघल. मला वाटलं की हा ह्याला आता ह्या म्हणजे वेळेस आता बोललेलं बरं आहे तर मी बोलल, नाही तर मग नंतर बोलन. त्याला जा म्हणन, ऐकलं तर ठीक आहे, नाही तर मग नंतर बोलन. बघू मी त्याचं आल्यावर. आता माणसाचं म्हणजे काय माणूस म्हणजे कोणच्या आता परिस्थितीत आहे ते बघून बोलायला बरं. त्याला रागात येतो का शांत आहे, तो बोलण्याच्या ह्याच्यात आहे का नाही ते बघूनच मला त्याला बोलायला लागेल. पण मला काल इतकं वाईट वाटलं, मी काल व्हिडिओ पण नाही टाकला. माझी बहीण बोलली ना की मला लय म्हणजे बोलली, मग तेच मी म्हणते की या का असं होते, सगळेच फायदा उचलतात, घरातल्यानी तरी थोडा साथ दिला पाहिजे ना. माझे मम्मी पप्पा आहेत चांगले आहेत, मला आहे ना म्हणजे त्यांच्या तिथं आमचं जेवण वगैरे तुम्हाला पण माहिती आहे. माझे जे सुरुवातीपासून व्हिडिओ बघते त्यांना तर माहिती आहे मी इथं जेवण बनवत नाही, इथं माझं जेवण नसतं, माझं जेवण सगळं मम्मीकडे आहे. फक्त आम्ही तर राहतो इथं, आमचं म्हणजे जेवण कधी इथं आणून आम्ही जेवण करतो, नाही तर मम्मीकडे जाऊन जेवण करतो, पण मम्मीकडेच जेवण आम्ही वगैरे करतो. खूप जण असं पण बोलतात की जावईला नवऱ्याला आरुतुरं बोलती, तर मी का परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, माझ्या मम्मीनी आणि माझ्या मम्मीचे दोन बहिणी म्हणजे अजून माझ्या दोन मावशी ह्या तिघांनी आहे ना माझ्या नवरा लहानपणापासून सांभाळलेलं आहे.
लहानपणापासून आरुतुरच, म्हणजे पुढं थोडी माहीत होतं की आमचं लग्न होणार आहे. म्हणून माझी मम्मी ते लहानपणापासूनच त्या म्हणजे आरुतुरं बोलते. भावाचा मुलगा आहे तर आरुतुरच बोलणार. मग मी बोलत होती का आवाज आवाज आता लग्न तर झाले तर बोलायला पाहिजे, आवाज आवाज येते. तर ते म्हणला नाही, जसं आहे तसं बोला तुम्ही, असं काय आवाज आवाज इथे बोलायची गरज नाही. आता लहानपणापासून माझी मम्मी म्हणजे तर माझ्या नवऱ्याला आई नाही आहे, लहानपणीच वारलेले. तर माझी मम्मी आणि ते दुसरे दोन माझे मावशी आहेत त्यांनी सांभाळलेले. पण माझ्या मम्मीपेक्षा जास्त ते दुसरे मावशी आहेत त्यांनी सांभाळलेले. त्यांना त्यांची इथंच राहायचे ते, त्यांनीच खायला प्यायला दिले, लहानाचं मोठं त्यांनीच केले. माझी मम्मी तर पुण्यात असल्यामुळं इतकं 12 तासाचं अंतर असल्यामुळं माझी मम्मी किती वर्षातनं 2-3 वर्षातनं एकदा जायची, त्यांना बोलायची येते. म्हणून आम्ही आरुतुरं बोलतो. का तर सायला वाटतं जावईला आरुतुरं आली, सासू जावेला आरुतुरं बोलती, बायको आरुतुरं बोलती. पण का बोलते हे ते ह्याचं मागचं कारण माहीत नव्हतं म्हणून मी सांगते. आणि असं म्हणजे काय वाटत पण नाही, म्हणजे असं लहानपणापासूनच सवय, लहानपणापासून माझं तर सोडा, पण माझी मम्मी लहानपणापासून एकदम मुलासारखं बघितलेलं आहे, मुलासारखं त्यांना सांभाळलेलं आहे. म्हणून ना काय नाही का म्हणजे असं हे वाटत नाही. आम्ही एकदम आवं जावं बोलण्यापेक्षा आरुतुरं बोलल्यावर म्हणजे असं आता मला बोलतं पण नाही नाही तर जाऊ दे ते तर आता विषय सोडते मी. फक्त मला हे सांगायचं होतं की आवं जावं म्हणून आम्ही बोलत नाही, म्हणजे मी नाही बोलत. मी बोलायला म्हणजे मी म्हणले होते तर मला म्हणलं की नको बोलू तू आवाज आवाज, जसं आहे तसंच बोल, लहानपणापासून तू बोलतेस ना तसंच बोल. माझ्या मम्मीला पण म्हणला, माझा नवरा पण माझ्या मम्मीला आरतुरं बोलतो. सासू म्हणून काय आवाज आवं बोलत नाही असं नाही की सासू आहे मी आवाज आवं. माझा नवरा पण आरुतुरं बोलतो आणि माझी मम्मी पण आरुतुरं बोलते. बस अजून काय आता मी ते म्हणजे सांगितलं आहे. आता माझंच मला टेन्शन आहे, माझ्या आयुष्यात काय चालले आहे, उलटं पालटं सरळ काय आहे ते चालले, पण हसायचं आणि सहन करायचं, जास्त काय लोड घ्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. काय तुम्ही कमेंट्स करा चांगले प्लीज, ते चांगले कमेंट्स करा मला, तिथं तुम्ही सांगा, तेच मला वाचून मला ते बरं वाटतं. ते बरं वाटलं की मग माझं आहे ना थोडंसं टेन्शन कमी होतं, म्हणून मी व्हिडिओ टाकते. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं, म्हणजे काही कमेंट्समधून आहे ना काहीतरी आपल्याला नवीन शिकण्यासारखं भेटतं, तर तुम्ही चांगले प्लीज कमेंट्स करा, एवढंच बोलन. आणि आज रात्री माझा मुलगा आला, माझा नवऱ्याचं बघते मी, चांगलं बोललं तर ठीक आहे, तरी व्हिडिओ काढल, वाईट बोलला तरी पण मी व्हिडिओ काढल.